लॉर्ड रिपन, स्थानिक स्वराज्य कायदा, रॉयल कमिशनची स्थापना असे अनेक मुद्दे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले होते. आता या व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायतीचा अभ्यास करत असताना पुढील काही गोष्टी आपण समजून घेणार आहोत. तर त्यामध्ये आता स्वातंत्र्योत्तर काळातील स्थानिक स्वशासनाचा विकास कशा पद्धतीनं झाला हा या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. नमस्कार, मी राजेश पोळ, mooknayak या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. असेच व्हिडिओ माहिती करण्यासाठी, समजून घेण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार. तर स्वातंत्र्यानंतर भारतातील संसदीय लोकशाही पद्धतीचा स्वीकार करण्यात आला. त्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी भारताच्या राज्यघटनेची अंमलबजावणी करण्यास सुरुवात झाली. भारतातील संविधानाच्या मार्गदर्शक तत्वामध्ये कलम 40मध्ये ग्रामपंचायतीच्या स्थापनेबाबत तरतूद करण्यात आली होती. भारताच्या राज्यघटनेच्या कलम 40मध्ये ग्रामपंचायतीच्या स्थापनाची तरतूद करण्यात आली, हा मुद्दा आपण नोट करून घ्यायचा आहे. ग्रामपंचायतींना घटनात्मक आधार त्यामुळे प्राप्त झाला होता. भारताच्या संविधानात केंद्रसूची, राज्यसूची आणि समवर्ती सूची अशा तीन सूची आहेत. त्यामध्ये केंद्र व राज्य सरकार यांच्या अधिकाराची विभागणी करण्यात आली आहे. या तरतुदीनुसार स्थानिक स्वशासन हा विषय राज्यसूचीत समाविष्ट करण्यात आला आहे. तर स्थानिक स्वशासन हा विषय राज्यसूचीत समाविष्ट करण्यात आला, हा अंडरलाईन करून घ्या.